गोवा पायाभूत विकास महामंडळानं पावसाळा सुरू झाल्यानंतर उसगावातील धावशिरे सरकारी विद्यालयाचं दुरुस्तीकाम हाती घेतलं. या कामाची पाहणी करण्यासाठी महामंडळाची एक महिला अधिकारी मंगळवारी त्या ठिकाणी पोहोचली. मात्र काही कारण नसताना पत्रकारांना पाहून तिचा पारा अचानक चढला आणि मुख्याध्यापकांवर दात ओठ खाऊन तिथून निघून गेली.
शिक्षण क्षेत्रात गोव्यानं देशभरात नावलौकिक मिळवल्याच्या फुशारक्या नेहमीच सरकारकडून मारल्या जातात, पण इथल्या सरकारी शाळांची अवस्था काय आहे याची झलक उसगावच्या धावशिरे सरकारी विद्यालयाकडे पाहिल्यावर येते. सरकारी शाळांच्या दुरुस्तीचं काम गोवा पायाभूत विकास महामंडळातर्फे केलं जातं, पण पावसाळा आला तरी महामंडळानं या शाळेकडे पाहिलं सुद्धा नाही. या शाळेची इमारत म्हणजे साक्षात मृत्यूचा सापळा बनली आहे. त्यामुळे शाळा व्यवस्थापनानं जवळच अर्धवट काम केलेल्या एका खासगी इमारतीत वर्ग चालू केलेत. या इमारतीच्या खोल्यांना अजून खिडक्या दारेही नाहीत, त्यामुळे तिथेही विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण होतोय. हा सर्व प्रकार समजल्यावर महामंडळाच्या एका महिला अधिकाऱ्यानं मंगळवारी या ठिकाणी सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. यावेळी शाळाचे मुख्याध्यापकही त्या ठिकाणी उपस्थित होते. या विषयाची बातमी करण्यासाठी गेलेल्या इन गोवाच्या पत्रकाराला मात्र विचित्र प्रकाराला सामोरं जावं लागलं. पत्रकार केवळ इमारतीचं चित्रीकरण करत होते, मात्र या महिला अधिकाऱ्यांना अचानक राग आला. त्यांनी पत्रकारांना चित्रीकरण बंद करण्याची तंबीही दिली.
हे आता काम सुरू झालं पळय न्ही
ना, हांव दिना काय रे, तूं MD कडेन उलय.
त्यानंतर बाहेर येऊन या महिलेला अधिकाऱ्यानं शाळेच्या मुख्याध्यापकांना धारेवर धरलं. तुम्ही पत्रकारांना बोलवलंच कसा असा प्रश्नही त्यांनी विचारला. त्यानंतर पत्रकारांनी त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला असता उत्तर न देता गाडीत बसून त्यांनी बाहेरचा रस्ता धरला. आता पत्रकारांपासून लपून ठेवण्यासाठी नक्की कोणती गोष्ट होती हे मात्र समजू शकलं नाही. अशा प्रकारे पारदर्शकता नसलेलं महामंडळ कसा कारभार करतोय याचा हा नमुना.
न्ही सांगा तुम्ही की न्ही आता तुम्ही म्हणटा कितें भितर अलाउड कसो केला काय विचारता तुम्ही? हय, अरे what is this? हा हय.